श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाची अद्भुत कथा ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनातील दुःख आणि दारिद्र्य नक्कीच संपणार आहे. त्यामुळे ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायची आहे. बघा, हिमालय राज आणि मेनका यांची कन्या पार्वती जन्मापासूनच भक्तिमय आणि शांत स्वभावाची होती. लहानपणापासूनच तिच्या मनात एका दैवी शक्तीविषयी विशेष आकर्षण होतं. ते होतं भगवान शंकर. महालयाजवळील एका छोट्या गुहेत ती दररोज जाऊन शिवध्यान करीत असे. तिच्या हृदयात शिवाविषयी अनन्यसाधारण प्रेम आणि भक्ती होती, श्रद्धा होती. वय वाढत गेल्यावर पार्वतीनं ठामपणे आपल्या पालकांना सांगितलं की तिला हा विवाह करायचा असल्यास तो फक्त महादेवाशीच करेल. हिमालय राजा आश्चर्यचकित झाले. शिव हे योगी, विरक्त, भस्मधारी, संसारापासून दूर राहणारे. पण पार्वतीचा निर्णय हा अढळ होता. तिनं आपल्या इच्छेसाठी कठोर तप करण्याचा निश्चय घेतला. तिने महालयातील सुखसोयी सोडल्या आणि पर्वतावर कठोर साधना सुरुवात केली. ती उन्हात, थंडीत, पावसात, अत्यंत कठीण परिस्थितीतही ध्यानात बसत असे. सुरुवातीला ती फळावर जगली, नंतर पानावर आणि पुढे काहीच न खाता केवळ तप, जप आणि ध्यानात माता पार्वती रमली. अनेक वर्षाच्या कठोर तपस्येमुळे तिचे शरीर कृश झाले होते, पण तिचा निश्चय आणि मनाची तेजस्विता अधिकच वाढत गेली होती. स्वर्गातील देवतांनाही पार्वतीची साधना पाहिली आणि तिच्या भक्तीने ते प्रभावित झाले. ते म्हणाले, शिवशक्तींचे मिलन झाल्याशिवाय सृष्टीतील संतुलन पूर्ण होणार नाही. म्हणून देवांनी शिवांना पार्वतीची भक्ती जाणवावी असं प्रयत्न केलं. कैलासावर ध्यानात असणाऱ्या शिवांनी अखेर ध्यानातून डोळे उघडले आणि त्यांनी पार्वतीची भक्ती जाणवली. तिच्या तपामागील निर्मळ प्रेम, निस्वार्थता आणि पूर्ण समर्पण पाहून महादेव तिच्याशी प्रसन्न झाले. ते पार्वतीच्या समोर प्रकट झाले. पार्वतीनं विनम्रतेने त्यांचे वंदन केले. शिव म्हणाले, देवी, तुझी भक्ती मनापासून मला स्पर्श करते. तू खरोखरच माझ्या अर्धांगी होण्यास पात्र आहे. कथा सांगते की शिवांनी तिची खात्री करण्यासाठी एका साधूचे रूप धारण केले होते आणि तिच्या इच्छेविषयी प्रश्न विचारले. पण पार्वतीच्या मनातील श्रद्धा अढळ होती. त्यामुळे शिवांनी आपले खरे रूप दाखवले. त्यानंतर शिवांनी हिमालय राजाच्या घरी जाऊन पार्वतीचा हात मागितला. विवाहाची तयारी जलद गतीने झाली. दिव्य देवी, देवता, ऋषी, मुनी, गंधर्व, अप्सरा यांनी सजलेले वऱ्हाड घेऊन शिव हिमालय राजाच्या महालात आले. गण आणि देवांचा किलकिलाट, फुलांचा वर्षाव, पार्वती आणि शिवांचा भव्य दिव्य विवाह संपन्न झाला. विवाहानंतर पार्वती कैलासावर गेली आणि शक्ती म्हणून शिवांच्या संगतीत स्थान मिळाले. शिव आणि शक्तीचे एकत्व हे सृष्टीचे आधार बनले. चेतना आणि ऊर्जा यांचे मिलन झाले. आजही शिवपार्वतीच्या कथा भक्ती, निष्ठा आणि समर्पण याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते आणि ते एक दैवी प्रेमाचे म्हणून उदाहरणसुद्धा आपण पाहतो. बघा, ही आहे माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या विवाहाची कथा. ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनातील सर्व दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि ही कथा जर कुमारिका मुलीने ऐकली तर कुमारिका मुलींना नक्कीच हा त्यांच्यासाठी इच्छित वर मिळण्यासाठी ही कथा आहे. कुमारी मुलींनी दैनंदिन कामापासून वेळ काढून आपल्याला ही कथा ऐकायची आहे. शिवमंदिरात जाऊन शिवपार्वतीचं त्यांनी पूजन करायचं आहे आणि शिवपार्वती यांच्या नावानं आपल्या हातावर लाल रंगाचा हा धागा बांधायचा आहे आणि लग्नासाठी प्रार्थना करायची आहे. याने सुद्धा ज्यांचे विवाह जुळत नाहीत त्यांच्यासाठी ही कथा एक प्रेरणादायी ठरणार आहे आणि ही कथा तुमच्या विवाहासाठी नक्कीच लाभदायी ठरणार आहे. ओम नमः शिवाय.